महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
केलं, परंतु जे समाज प्रबोधन आहे त्याची खरंच गरज होती आजच्या या मार्गदर्शनातून. आणि निश्चित भविष्यात त्याचा काही वेध आहे, परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने आणि आदेशाने या ठिकाणी महिला सक्षमीकरण हा विभाग आमच्या मार्गामध्ये चालू आहे. तसेच आत्महत्या करणाऱ्या ज्या सेवेकरी असतात किंवा जे भाविक असतात त्यांनाही पण समाज प्रबोधनाचं कार्य या मार्गातून होत असतं. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आजच्या या उपक्रमाच्या निमित्ताने आपण स्वामी समर्थ केंद्रामध्ये उपस्थित राहिलात, त्याबद्दल स्वामी परिवाराच्या वतीने आपले आभार. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट हरिहर गर्जे साहेब, पत्रकार लोकमत, हे सुद्धा आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचेही मनापासून आभार. त्याचप्रमाणे अविनाश भाऊ मंत्री, त्याचप्रमाणे प्रशांत भाऊ सोनवणे आणि आमचे अनिल भैया खाटेर हे सर्व पत्रकार बंधूंचे खरोखर मनापासून आभार की वेळात वेळ काढून या आजच्या या समाज प्रबोधनाच्या कार्यासाठी आपण उपस्थित राहिला. त्याचप्रमाणे चव्हाण साहेब आणि श्री वाघ साहेब, कॉन्स्टेबल पाथर्डी पोलीस स्टेशन, हे सुद्धा आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचेही मनापासून.
सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणतो. श्री स्वामी समर्थ. वयाने वडीलधारे असलेल्या माझ्या सर्व माता, वयाने ज्येष्ठ असलेली सर्व पुरुष मंडळी, वयाने ज्येष्ठ असलेल्या माझ्या सर्व भगिनी, खऱ्या अर्थाने स्वामी दरबारामध्ये सन्मान होणं हे आशीर्वादा आशीर्वाद मिळणे इतकंच मोठं असतं साहेब. अनेकदा या ठिकाणी अनेक थोर हस्ती या ठिकाणी येऊन गेल्या, मी त्याचा साक्षीदार आहे. खासदार साहेब असतील, मंत्री साहेब, आमदार मॅडम असतील, पोलीस उपाधीक्षक साहेब असतील आणि त्यानंतर आपल्या पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब. साहेब, आपण या ठिकाणी आलात, आमच्या सेवेकऱ्यांच्या वतीने आपण सन्मान स्वीकारला. प्रथमतः मी सर्वांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. थोडक्यात साहेबांच्या विषयी परिचय द्यायचा तर पुजारी साहेब, नाव जसं आडनाव पुजारी आहे तसंच साहेब सत्याचे पुजारी आहेत, खऱ्याला खरं म्हणणारे आहेत आणि खोट्यासाठी खमकी भूमिका घेऊन त्याचं निर्दालन करणारे सुद्धा आहेत. साहेब, तालुक्यामधली परिस्थिती आपण येण्यापूर्वी खूप वाईट होती. आपण आवाका मोठा आहे तालुक्याचा, आपण आपल्या कार्यक्षमतेप्रमाणे आपण नक्कीच या ठिकाणी त्याला पायबंद घालण्याचा प्रयत्न करत आहात. आमच्या अपेक्षा वाढतच राहणार आहे. शहरामधील महिलांची होणारी छेडछाड, होणाऱ्या चोऱ्या, मंदिरामधील चोऱ्या, अनेक मंदिरामध्ये दानपेट्या फुटणं आमच्या श्रद्धेचा विषय आहे. आणि आपण गेल्या काही कालावधीमध्ये या ठिकाणी दानपेटी चोर किंवा देवांचे जे दागिने, आमची जी अस्मिता आहे किंवा आमचा श्रद्धेचा विषय आहे, अशा चोरांना पायबंद घालून त्यांना बेड्या घालण्याचं काम आपण केलेलं आहे. प्रथमतः आम्ही सर्व सेवेकरांच्या वतीने आपला आभार व्यक्त करतो.
तरच ही सद्गुरूची भाषा आपल्याला कळते, अन्यथा ही जीवन, आत्मा, मृत्यू याच्यात कुठलीही जाणीव आपल्याला नसते. पण म्हणून मला परत परत सांगावं असं वाटतं की कोणत्याही एका व्यक्तीला जर तुम्ही सत्संगमध्ये किंवा ह्या सद्गुरूच्या चरणावर जोडलं तर एक ट्रक सोनं कमावल्याचं पुण्य भेटतं असं संत म्हणतात. तसं प्रत्येकाने आपल्या सेवा करून आपलं पुण्य जमा करावं, तरच आपल्याला शरीर सोडताना चेक वटवता येईल. कारण पुण्य जमा करण्याची पण एक बँक आहे आणि त्या बँकेत तयार झालेलं पुण्य पुन्हा आत्म्याबरोबर आपल्याला कामाला येणार आहे. आणि त्यावेळेस मात्र गाडी, बंगला, पैसा हा काही त्या ठिकाणी बरोबर येणार नाही. म्हणून हे माझे अतिशय महत्त्वाचे दोन शब्द होते की कुणी आत्महत्येचा प्रयत्न करू नये, कारण हजारो हत्या करणारा वाल्म्या कोळी जेव्हा त्याचं शरीर असतं तेव्हा तो रामनामाने आपलं पाप संपवतो, हत्येचं पाप संपवतो आणि हजार वर्ष जीवन जगून वाल्मिक ऋषी म्हणून ऋषी पदाला जातो व रामायणासारखा ग्रंथ लिहितो. तर शरीर असेल तरच आपण हे शक्य आहे. शरीर नसेल तर आपल्याला जे जे पाप कर्म घालवण्याची संधी आपण घालवली तर पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भटकावं लागेल आणि प्राणी, पशु, पक्षी यांच्या योनीमध्ये आपल्याला राहावं लागेल. आणि मग हजारो वर्ष झाडांच्या योनीमध्ये, हजारो वर्ष प्राण्यांच्या योनीमध्ये घातल्यानंतर शेवटी पुन्हा हा देवाची योनी म्हणतात, ही अशी मनुष्य योनी, ही कर्मयोनी फक्त चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हीच भाग्यवान आणि भाग्यवंताला मिळणारी योनी, म्हणून तिला म्हणतात God made in his own image, म्हणजे देवाने स्वतःसारखं मनुष्याला शरीर दिलेलं आहे. म्हणून या शरीराचा सदुपयोग करा, या शरीरात राहून भक्ती करा, या शरीरात राहून पुण्य कमवा आणि नंतर इहलोकाबरोबर परलोकाचा प्रवास पण सुखाचा करा. हे माझे दोन शब्द होते. काही चुकला असेल तर क्षमा करा. जय स्वामी समर्थ महाराज की जय, त्र्यंबकेश्वर भगवान की जय, गुरुदेव दत्त भगवान की जय. धन्यवाद.
गुरु भजनी देव भेटे तक्षणी. म्हणजे संत तुकाराम महाराज असेल किंवा संत ज्ञानेश्वर महाराज असेल, हेच सांगतात की सद्गुरूला शरण जा. आणि काय म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करेल, म्हणजे नामस्मरण करायला सांगितले. आणि इकडे तुकाराम महाराज पण म्हणतात की तरावया पार भवसिंधू नाशिवंत देह जाणार सकळ क्षणोक्षणी करावं हाच विचार. हा जर संसाररूपी सागर तरून जायचा असेल तर सावधान व्हायला सांगितलंय. कारण का तर नाशवंत देह आहे हा, हा जाणार सकळ म्हणजे आज ना उद्या जाणार आहे, तर क्षणोक्षणी करा विचार असं सांगितले आणि सावधान म्हटलेले आहे. तर क्षणोक्षणी याचा विचार केला पाहिजे असं तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्येक क्षण प्रत्येक श्वास हा आपल्या नामस्मरणासाठी, हा परमेश्वर प्राप्ती आहे साठी आहे, भगवत प्राप्तीसाठी आहे. कारण मनुष्य शरीरातच भगवत प्राप्ती करता येते, मनुष्य शरीरातच राहून परमेश्वराची प्राप्ती करता येते. कारण सद्गुरू जीवनात आल्याशिवाय आपल्याला तो मार्ग दाखवत नाही. सत म्हणजे ईश्वर आणि गुरु म्हणजे ईश्वर दाखवणारा गुरु जीवनात यावा लागतो. आणि जसं आता तुम्ही सद्गुरूच्या चरणावर आहेत म्हणून कबीरजी पण म्हणतात की तीन लोकावर नऊ खंड में गुरु से बडा न कोई, करता करे न कर सके गुरु करे सो होई. म्हणजे जे आपल्या कर्मात आहे, जे प्रारब्धात आहे ते आपल्याला भोगावंच लागणार आहे. परंतु सद्गुरू जीवनात आल्यानंतर प्रारब्ध सुद्धा आपलं बदलू शकतो, आपलं कर्म सुद्धा बदलू शकतो. तर ही शक्ती किंवा ताकद फक्त सद्गुरूमध्ये आहे. म्हणून माझी विनंती आहे की जे जे कुणी असे तुम्हाला भेटतील की सेवा म्हणून, सद्गुरूची सेवा म्हणून त्यांना सद्गुरूच्या चरणावर आणा, त्यांना तुम्ही स सद्गुरूचे ज्ञान सांगा. कारण त्याच्या मनामध्ये किंवा प्रत्येक व्यक्ती दुःखी आहे, प्रत्येक व्यक्तीला संकट आहे, या संकटापासून आणि दुःखापासून जर संरक्षण करायचं असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. नामस्मरण जर केलं तर चित्त शुद्ध होतं, मनामध्ये विकल्प येत नाही, मनामध्ये द्वेषबुद्धी येत नाही, तिरस्कार येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये हे जर गुण आले तर हे आत्महत्यासारखे प्रकार घडणार नाही. पहा, घरामध्ये एक जरी व्यक्ती कुटुंबामध्ये धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल तर पूर्ण कुटुंबाचे संरक्षण होतं. जोपर्यंत बिभीषण श्रीलंकेमध्ये होते तोपर्यंत रावणाला कुठलाही संकट आलं नाही. किंवा ज्यावेळेस रावणाने बिभीषणाला लात मारून हाकलून दिलं आणि त्यानंतरच रावणाचं संकट सुरू झालं किंवा इकडे महाभारतामध्ये जेव्हा विदुर तीर्थयात्रेला जातात त्याच्यानंतरच कौरव कौरवांचं पतन सुरू होतं. कारण जोपर्यंत विदुर असतात तोपर्यंत कौरव सुरक्षित असतात. सांगायचा उद्देश असा आहे की प्रत्येक घरामध्ये एक तरी व्यक्ती आध्यात्मिक असली पाहिजे आणि तिच्यापासून सर्व कुटुंबाचं संरक्षण होतं. आता तुम्ही आध्यात्मिक ठिकाणी आहे त्याच्यामुळे मी आध्यात्मिक गोष्टीचा आधार घेतला, परंतु जेव्हा सत्संग, सेवा आणि सुमरण त्याच्यामध्ये सत्संगामुळे जे मनामध्ये बुद्धीला जो हे होतं, अस्थिरता असते, मनाला अस्थिरता असते, ते सत्संगामुळे कमी होते. आणि सेवेमुळे काय होतं की आपल्याला भाव तयार होतो, एक चित्त असा भाव तयार होतो. जसं दुसऱ्याची सेवा केल्याने जो आनंद मिळतो तो आनंद स्वतःची सेवा केल्याने होत नाही, कारण भावविना देव न कळे निसंदेह असं संत म्हणतात की आपला भाव असल्याशिवाय देव पण कळणार नाही आणि ज्याचा भाव नाही त्याच्यासाठी ह्या जगामध्ये देव सुद्धा नाहीये. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की त्रिवेणी संगमे नाना तीर्थे भ्रमी, नाही चित्त नामी तरी ते व्यर्थ. लोक पाप करू नये ना, त्रिवेणी संगमावर आंघोळ करतात आणि पाप धुतल्या जातं असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांच्यासाठी माऊलीने सांगितलेलं आहे की त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, म्हणजे त्रिवेणी संगम हे नाना तीर्थे आहेत, परंतु भ्रम येतो. का भ्रम येतो? नामीच्या ठिकाणी चित्त नाही. नामी म्हणजे ईश्वर. ईश्वराच्या ठिकाणी जोपर्यंत चित्त लागत नाही तोपर्यंत तो भ्रम आहे. आणि ज्या ठिकाणी चित्त लागतं ते ठिकाण म्हणजे हे सद्गुरूचं मंदिर किंवा स्वामी समर्थांचं मंदिर, हे ठिकाण म्हणजे त्रिवेणी संगम असं म्हणता येईल. तर सांगायचा उद्देश असाच आहे की कोणत्याही गुरुला शरण जा, त्यांच्याकडून ज्ञान घ्या आणि आपल्या जीवनाचा उद्धार करा. कारण गुरुविना सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, किंवा गुरु वाचून हे जीवन अधुरं आहे. गुरु जर जीवनात नसेल तर आपलं काय चुकतंय हे कुणी सांगू शकत नाही. आणि गुरुला शरण गेल्यानंतर सर्व जबाबदारी गुरु घेतो, म्हणजे आपली सगळी चिंता गुरु घेतो आणि आपल्याला चिंतन करायला सांगतो. जसं माझ्या जीवनात सुद्धा गुरु आले, त्यांनी मला सांगितलं चिंता करू नको, चिंतन कर. त्याच्यामुळे तेव्हापासून मी ठरवलं की फक्त चिंतन करायचं, चिंता करायची नाही. कारण चिंता करण्यासाठी गुरु भक्कम आहे. चिंता म्हणजे काय, चिंतन म्हणजे काय, नामस्मरण. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की नामस्मरण करण्याचे असतील, प्रायश्चित्त करण्याचे मार्ग असतील, पाप कर्म कमी करण्याचे मार्ग असतील, किंवा मुक्ती मिळवण्याचे मार्ग असतील, ते सर्व बंद होतात. कारण तेहतीस कोटी देव सुद्धा स्वर्गामध्ये आज आहेत. त्यांनी पहिला मनुष्य जन्म धारण केला. परमेश्वराने त्यांना मनुष्य जन्मात असताना त्यांनी परमेश्वराची भक्ती केली, म्हणून त्या भक्तीच्या पुण्यातून त्यांना स्वर्गाची संधी मिळाली. जसं तुकाराम महाराज असतील की त्यांनी आयुष्यभर भक्ती केली पांडुरंगाची आणि नामस्मरण केलं, म्हणून त्यांना स्वर्गामध्ये संधी मिळाली. सदेह स्वर्गात जाणारे ते एकमेव कलियुगातील संत म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि त्यांचं वाक्य आहे की सद्गुरु वाचून सापडेना स्वय धरावे ते आधी आधी, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि तुकाराम महाराज म्हणतात की देव सद्गुरु पाशी आहे, वारंवार सांगू काय तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे तक्षणी. किंवा तुकाराम महाराज म्हणतात की गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. जसे आपण आता गुरुचरणावर आहे तर तुम्हाला आपोआप देव भेटणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते खरं आहे. जे जे गुरु चरणावर आहेत त्यांची अवस्था कशी असते, जसं एखादं जातं, आता ते जातं राहिलेलं नाही. पूर्वी जातं होतं, त्या जात्यामध्ये रवी असायचे मध्ये, आणि ते जाते फिरवताना त्या पाट्याखाली जे धान्य यायचं ते त्याचं पीठ व्हायचं, परंतु मध्ये जे खुंटा असायचा त्या खुंट्याच्या मध्ये खाली जागा असायची, तीच खाली जागेतलं धान्य मात्र त्याचं पीठ होत नसायचं. तर ते धान्य म्हणजे जे गुरुचरणावर आहे तसं, कारण ज्यांच्या जीवनात गुरु आलं त्यांचं जीवन सुंदर झालं. कारण मनुष्य या शब्दाचा अर्थ मन, शरीर आणि आत्मा असे तीन गुणांचा संगम म्हणजे मनुष्य शरीर किंवा मनुष्य म्हणतात. तर मन आणि शरीर याला विज्ञानाची आवश्यकता असते, परंतु आत्म्याला सद्गुरूची आवश्यकता असते. म्हणून म्हणतात की सद्गुरू सारखा असता पाठीराखा इतराचा लेखा कोण करी, किंवा सद्गुरू वाचून सापडेना स्वय धरावे ते पाया आधी आधी. जे सद्गुरूच्या चरणावर आहेत ते कधी आत्महत्येचा विचार करणार नाही, परंतु सद्गुरूच्या चरणावर जे आहेत त्यांना सद्गुरूची शिकवण आहे की सतत सेवा, सत्संग आणि नामस्मरण केलं पाहिजे. तर नामस्मरण तर आपण करतच आहात, स्वामी समर्थांचा असेल किंवा सद्गुरूचा असेल किंवा सद्गुरूने दिलेल्या मंत्राचा असेल, परंतु सेवा जी आहे, सेवा सेवेच्या ठिकाणी मात्र तुम्हाला मला विनंती करायची की रोज एका सत्पुरुषाला किंवा एका महिलेला या सद्गुरूच्या चरणावर आणा की जेणेकरून त्याला त्या आत्महत्येपासून परावृत्त करता येईल. कारण मनामध्ये जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे, तीच आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत असते. परंतु सद्गुरू चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. तसं सद्गुरूच्या चरणावर गेलं का तुमच्या शरीरातच देव आहे याची जाणीव होती. जसं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की एक हरी आत्मा जीव शिव समा, वायच दुर्गमा न खाली मन.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.